मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र झालेल्या परंतु अद्याप एकही हप्त्याचं वितरण न झालेल्या पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचं वितरण व्हायला सुरू झालेलं आहे. मग या महिला नेमक्या कोणत्या आहेत, कोणत्या महिलाच्या खात्यावरती या हप्त्याचं वितरण होत आहे, हप्त्याचं वितरण का झालं नव्हतं, आपल्या हप्त्याचं वितरण होणं का, असे अनेक सारे प्रश्न आहेत आणि याच्या संदर्भातील काही महत्वाची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, काही महिला लाभार्थ्यांच्या माध्यमातून जुलै ऑगस्टमध्ये अर्ज करण्यात आले, ते अर्ज पात्र देखील झाले, मंजूर देखील करण्यात आले, परंतु त्या महिला लाभार्थ्यांचं आधार सीडिंग नसल्यामुळे, बँकेला आधार सीडिंग न झाल्यामुळे, एनपीसीआयला आधार मॅपिंग नसल्यामुळे त्या महिला लाभार्थ्यांच्या एकही हप्त्याचं वितरण झालेलं नव्हतं. या महिला लाभार्थ्यांच्या खात्यावरती हप्ता वितरणासाठी सप्टेंबरमध्ये प्रयत्न करण्यात आले होते, ऑक्टोबरमध्ये प्रयत्न करण्यात आले होते, परंतु हे दोन्ही हप्त्याचं वितरण हे फेल झालेलं होतं. अशा महिला लाभार्थ्यांना अद्याप एकही हप्ता वितरित करण्यात आलेला नव्हता. आणि आता ज्या महिला लाभार्थ्यांचं जे आपण याच्यासाठी पाहिलं होतं की काही मोहिमा राबवल्या होत्या, काही शिबिरं राबवली होती, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये किंवा इतर बँकेमध्ये आपलं आधार सीडिंग करण्यासाठी आवाहन करण्यात आलेलं होतं आणि ज्या महिला लाभार्थ्यांचे आधार सीडिंग पूर्ण झालेले आहेत अशा महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता त्यांच्या हप्त्याचं वितरण व्हायला सुरू झाले आहे. काही महिला लाभार्थ्यांची जुलैमध्ये केलेले अर्ज आहेत त्यांचे पूर्णच्या पूर्ण हप्ते आता साडेसात हजार रुपये, काही महिला लाभार्थ्यांचे ऑगस्ट सप्टेंबरचे अर्ज आहेत त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये अशी रक्कम ही आता वितरित करायला सुरू झाली आहे. आता आपली जर आणखी रक्कम आलेली नसेल तर का आली नाही हे आपण ऑनलाईन पद्धतीने सुद्धा चेक करू शकता. याच्यासाठी आपल्याला आपल्या अर्जाची स्थिती चेक करायची आहे. अर्जाची स्थिती जर बरोबर असेल तर आपल्याला एनपीसीआयला आपल्या आधार मॅपिंगची स्थिती चेक करायची. मित्रांनो, अर्जाची स्थिती चेक करण्यासाठी लाडकी बहीण योजनेचे जे पोर्टल आलेलं आहे, नवीन पोर्टलबद्दल आपण दोन दिवसापूर्वी माहिती घेतलेली आहे. त्या पोर्टलवरती आणखी डाटा दाखवत नाही, परंतु जे जुनं लाडकी बहीण योजनेचं पोर्टल आहे ज्याच्यामध्ये अर्ज केलेले आहेत त्या पोर्टलवरती तुम्ही तुमचा मोबाईल नंबर, तुमचा पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या अर्जाची मी अर्ज केलेले जे अर्ज आहे त्याच्या अंतर्गत तुमचा अर्ज दाखवला जाईल. त्या अर्जामध्ये आपण पाहू शकता की आपला अर्ज किती तारखेला मंजूर झालेला आहे त्याची तारीख दाखवली जाते आणि याच्याच बाजूला हप्ता वितरणाची स्थिती दाखवली जाते. आता हप्ता वितरणाच्या स्थितीमध्ये आपण पाहू शकता ज्या लाभार्थ्यांचे अर्ज पूर्वी मंजूर झालेले आहेत, एक हप्ता दोन हप्ता हप्त्याचं वितरणाला आपण पाहू शकता तीन हजार आणि साडेसात हजार दोन वेळेस या खात्यावरती पैसे क्रेडिट करण्याचे प्रयत्न केले गेलेले तर दोन्ही फेल झालेले आहेत आणि कारण आहे आधार सीडिंग not done, म्हणजे आधार सीडिंग न झाल्यामुळे पैसे वितरित करण्यात आलेले नाहीत. आता असं जर असेल तर मग आता पैसे येतील का नाही येतील? आता जर तुमचा आधार सीडिंग या हप्ता वितरणाच्या तारखेनंतर झाला असेल तर आपल्या खात्यामध्ये पैसे येतील. आता याच्यासाठी काय करायचं, तुम्ही आधार मॅपिंग आधारच्या वेबसाईटवरती बँक सीडिंग स्टेटस पाहू शकता किंवा एनपीसीआयच्या पोर्टलला सुद्धा पाहू शकता. एनपीसीआयच्या पोर्टलला आधार सीडिंग कसं करायचं, डिसीडिंग कसं करायचं याच्याबद्दल आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच वेबसाईटवरती तुमच्या आधार सीडिंगची स्टेटस सुद्धा तुम्ही चेक करू शकता, मॅपिंग स्टेटस सुद्धा चेक करू शकता. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा कोड, ओटीपी टाकायचा आहे आणि ओटीपी टाकल्यानंतर तुम्हाला स्टेटस दाखवले जाईल की तुमचा आधार बँकेशी लिंक आहे का, ते डीबीटीसाठी एनेबल केलेले आहे का, या ठिकाणी कधी केलेले त्याची तारीख दाखवली जाईल. आपण पाहू शकता सात ऑक्टोबरला हप्ता वितरण झाला आणि या लाभार्थ्याचं आधार सीडिंग हे नऊ ऑक्टोबरला झालेले आहे. अर्थात तो हप्ता वितरणाची प्रक्रिया फेल झाल्यानंतर हे आधार मॅपिंग झालेले आहे. म्हणून आता पुढील जो प्रयत्न केला जाईल त्या प्रयत्नामध्ये खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आणि अशा प्रकारे ज्या ज्या महिला लाभार्थ्यांचे आधार सीडिंग झालेली होत आहे त्या त्या महिला लाभार्थ्यांना हप्त्याचं वितरण केलं जात आहे. लवकरच शासनाच्या माध्यमातून आता डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्त्याच्या वितरणाची सुद्धा तारीख स्पष्ट जाहीर केली जाईल. हप्त्याचं वितरण करण्याची प्रक्रिया पुढे चालू केली जाईल आणि त्याच्या संदर्भातील किंवा इतर नवीन जे काही अपडेट येतील ते अपडेट सुद्धा आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.